नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्र विधानसभा 2024च्या निकालाने सर्वांनाच आश्चर्यचकित केलंय. एक्झिट पोल फेल ठरले तर मोठ्या नेत्यांवरही घरी बसण्याची वेळ आली. मात्र या ऐतिहासिक निवडणुकीने राज्याला सर्वात तरुण आमदार दिलाय, ज्याचं नाव आहे Rohit R R Patil. R R आबांचा लेक निवडून आला याची राज्यभर चर्चा सुरू आहे. त्यामुळे याच रोहित पाटलांचा संपूर्ण परिचय आज आपण जाणून घेणार आहोत. अवघ्या 25व्या वर्षी रोहित पाटील हे मोठ्या मताधिक्यानं आमदार झालेत. रोहित पाटील हे माजी गृहमंत्री स्वर्गीय आर आर आब्बा पाटील यांचे चिरंजीव आहेत. रोहित पाटलांनी कायद्याचं शिक्षण घेतलं आहे. त्यानंतर वडिलांच्या वारशाप्रमाणे ते सुद्धा राजकारणात आले. अगदी स्थानिक पातळीपासून ते राजकारणात सक्रिय आहेत. 2022 मध्ये झालेल्या निवडणुकांमध्ये रोहित पाटील यांच्या नेतृत्वात कवठे महांकाळ नगर पंचायतीत 17 पैकी 10 जागांवर विजय मिळवला होता. तेव्हापासूनच यंदाच्या निवडणुकीत रोहित पाटलांना उमेदवारी मिळण्याची चर्चा सुरू झाली होती आणि अखेर शरद पवारांनी रोहित पाटलांना उमेदवारी दिलीच. रोहित पाटलांनी 1,26,000 मतं मिळवत दणदणीत विजय मिळवला. मात्र त्यासाठी त्यांच्या समोरची आव्हानही तितकीच मोठी होती. त्यामुळे त्यांचा हा मतदारसंघ नेमका कसा आहे आणि तिथली समीकरणं काय होती पाहूयात. 1990 पासून तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघात पाटील कुटुंबाचं वर्चस्व राहिलं आहे. याच मतदारसंघातून आर आर पाटील यांनी सलग 2 वेळा हॅट्रिक केली आहे. त्यांच्या निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत पत्नी सुमन पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आणि त्या विजयीही झाल्या. 2019ला पुन्हा सुमन पाटील निवडून आल्या. त्यानंतर आता 2024ला रोहित पाटील हे विजयी झालेत. आर आर पाटलांचे विरोधक मानले जाणारे संजय काका पाटील हेच रोहित पाटलांचेही विरोधक होते. मात्र संजय पाटलांसारख्या दिग्गज नेत्याला पराभूत करत रोहित पाटलांनी तासगाव मतदारसंघात पाटील घराण्याचं वर्चस्व राखून ठेवलं. निवडून आल्यानंतर हा विजय त्यांनी आपल्या वडिलांना समर्पित केला. त्यामुळेच सध्या सगळीकडे आर आर आब्बांच्या लेकाची चर्चा सुरू आहे. एकीकडे महाविकास आघाडीच्या ज्येष्ठ नेत्यांचा गट ढासळत असताना दुसरीकडे या युवा नेत्यानं पहिल्याच प्रयत्नात विधान भवनाचं दार ठोठावलंय. रोहित पाटलांना पराभूत करण्यासाठी महायुतीने सर्व शक्य ते प्रयत्न केले. मतदारांना संभ्रमात टाकण्यासाठी त्यांच्याच नावाचे चक्क 3 अपक्ष उमेदवारही उभे केले. मात्र त्यानंतरही 27,000च्या मताधिक्यानं रोहित पाटील निवडून आले. त्यामुळे आता या तरुण तडफदार नेत्याकडून महाराष्ट्राला प्रचंड अपेक्षा आहेत. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र.
आपली बातमी.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838439 505 किंवा 8080817454. मुंबई 838339 503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.